नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजपाचे प्रवक्ते आमदार nitesh Rane यांनी खासदार संजय राऊत यांच्या आरोपावर जोरदार हल्लाबोल केला. उबाठा गटाचे जागा वाटपातील स्थान आणि मुख्यमंत्रीपद आणि uddhav thackeray याबाबतही संजय nitesh Rane यांनी टीका केली आहे. तसेच म्हणाले की महाविकास आघाडीत उबाठा सेना हा सावत्र भाऊ आहे, त्यामुळे उबाठा ना घर का ना घाट का अशी अवस्था झाली आहे. दिल्लीत मुजरा करून सुद्धा मुख्यमंत्री पदाची चॉकलेटे सुद्धा uddhav thackeray यांना कोणच देणार नाही. कितीही हाना पण मला वाघ म्हणा अशी अवस्था uddhav thackeray यांची झाली आहे. कारण काँग्रेस आणि तुतारीसमोर कितीही नाक रगडले तरीही uddhav thackeray यांना या जन्मात तरी मुख्यमंत्री पद मिळणार नाही असा घानाघाती टोलाही nitesh Rane यांनी संजय राऊत यांच्या आरोपावर उत्तर दिले आहे. तसेच ओम गणेश निवासस्थानी पत्रकारांशी बोलताना भाजप प्रवक्ते आमदार nitesh Rane यांनी संजय राऊत आणि उबाठा सेनावर टीका केली. म्हणाले की समोर किती काँग्रेसच्या समोर कितीही छाती फुगवली तरीही महाविकास आघाडीच्या बैठकीत काँग्रेस आणि तुतारीवाला उबाठाला चहाही विचारणार नाही. बसायला खुर्ची सोडा, स्टूलवर बसण्याची वेळ उबाठावर आली आहे. त्यामुळे लायकी एवढेच तोंड उघडले पाहिजे. काँग्रेस उबाठाला जागांची काही तुकडे दिले जाईल, कारण लोकसभा निवडणुकीत उबाठा स्ट्राईक रेट सर्वात जास्त खराब आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी लायकीत राहावं असा सल्लाही यावेळी आमदार nitesh Rane यांनी दिलाय. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.